आ आ लोटिसी कासया पुनरपि लोटिसी कासया पुनरपि भयद भव पाजिया माते लोटिसी कासया पुनरपि लोटिसी कासया पुनरपि भयद भव पाजिया माते लोटिसी कासया पुनरपि देऊनी दर्शना देऊनी दर्शना प्रभुवरे नाशिल्या वासना हृदयीच्या देऊनी दर्शना प्रभुवरे नाशिल्या वासना हृदयीच्या नुरली किमपि वास आसया लोटिसी कासया पुनरपि आ लोटिसी आ आ आ रे सा म रे प म नि द प म प नि सा रे सा नि द प म. लोटिसी कासया पुनरपि आ आ आ आ लोटीसी कासया पुनरपि आ आ आ आ लोटीसी कासया पुनरपि लोटीसी कासया पुनरपि. सरे मगरे सा, सरे मगरे सा पनी सा नि ध प, सरे मगरे सा पनी सा नि ध प, सरे मगरे सा. लोटीसी कासया पुनरपि आ लोटीसी लोटीसी कासया पुनरपि लोटीसी कासया आ आ आ लोटीसी कासया पुनरपि लोटीसी कासया लोटीसी कासया लोटीसी कासया पुनरपि. आत्ता आपण ऐकलात तो देसरागातला एक Chota Khyaal होता, ताल त्रिताल होता. देसरागाची आपल्याला माहिती असेलच, कुठल्याही क्लासमध्ये गेल्यानंतर सुरुवातीच्या काही दिवसात देसराग हा शिकवला जातो. या देसरागामध्ये आरोहामध्ये जाताना गंधार आणि धैवत हे दोन्ही स्वर लागत नाही, पूर्णपणे वर्ज्य, परंतु येताना मात्र ते लागतात. त्याचप्रमाणे जाताना निषाद शुद्ध असतो, तो येताना कोमल होतो. याची जाती आहे औडव संपूर्ण, जाताना 5 स्वर, येताना सगळे स्वर. हा राग साधारणपणे रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात किंवा मध्यरात्रीच्या सुमाराला गायला जातो. आपल्या सर्वांचं लाडकं आपलं राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे सर्वांना माहीतच असेल. तर हे गीत आहे ते देसरागामध्ये याची चाल बांधलेली आहे.
यावरून तुम्हाला लगेचच लक्षात येईल की हा राग किती आपल्या जवळचा आहे ते. याचे वादी आणि संवादी स्वर आहेत रे आणि प, रिषभ आणि पंचम. तर अशी होती देस रागाची थोडक्यात ओळख. धन्यवाद.